नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असं ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा 9765176514, 9665989111, 9763300611. खालापूर तालुक्यातील सर्वात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या सावरोली ग्रामपंचायत हद्दीतील सावरोली येथील जवळपास 150हून अधिक आदिवासी बांधवांनी शिवसेना उत्तर रायगड जिल्हा सल्लागार गजानन पाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केलाय. तर हा प्रवेश कर्जत येथील शिवसेनेच्या मध्यवर्ती शिवालय कार्यालयात पार पडला. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, संपर्क प्रमुख उमेश गावंडे, सल्लागार गजानन पाडगे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संघटक बाबू घारे, संपर्क प्रमुख भीमसेन बडेकर, सहसंपर्क प्रमुख अविनाश भासे, युवासेना विधानसभा अधिकारी ॲडव्होकेट संपत पांडुरंग हडप आणि मोठ्या संख्येनं आदिवासी समाज बांधव उपस्थित होते. खालापूर तालुक्यातील सावरोली गावात अजित पवार गट राष्ट्रवादी आणि शिंदे गट शिवसेनेचं वर्चस्व असतानाही येथील 150हून अधिक आदिवासी समाज बांधवांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कार्यप्रणालीवर प्रेरित होत सल्लागार गजानन पाडगे यांच्या मार्गदर्शनाखाली उत्तर रायगडचे उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेनेत जाहीर पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेशानं खालापूर तालुक्यात दिवसेंदिवस शिवसेना पक्षाची पक्षबांधणी मजबूत होतानाच पाहायला मिळत आहे.
राजेश असेल, आमचा सचिन चोगले असेल, संचिताताई भारड असतील, ह्या सगळ्या तुमच्या सोबत आहेत. आणि आता तुम्हाला पत्रकार मिळालेली आपली स्नेहलताई, बघा ती एवढं धावत असते सगळीकडे फिरत, ती पण त्याला ग्रामपंचायतीला उभी राहिली होती, ती पण थोड्या मताने पडली. पण हे असली सगळी लोक तुमच्या सोबत आहेत, तुम्हाला कुठेही काय करायची गरज लागणार नाही. फक्त डळमळीत होऊ नका. 2 महिन्यामध्ये ते चकरा मारतील. आज तुम्ही आमच्याकडे आलात, काय होतंय?
विश्वास ठेवून त्यांच्या कामावर प्रेरित होऊन, नितीनदादा सावंत यांच्या कामावर प्रेरित होऊन आपण सर्व या शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहात. दादा, हे संपूर्ण सावरोली ग्रामपंचायत मधील आदिवासी बांधव आहेत. त्याप्रमाणे कर्जतमधील हंबीरपाडा म्हणजे या कर्जतच्या टोकाशी जे कुठं खांड.